काय नाव दादा?
गोडसे कुणाल.
हां?
गोडसे कुणाल.
अ, कुठे जाता तुम्ही आता?
मी आता बेडगावला जातोय. बेडगावला रिपोर्ट करून जम्मू जायचं आहे, सुंदरबन.
अ, तुमची पहिली पोस्टिंग आहे की कसं?
पहिली पोस्ट.
ट्रेनिंग.
हां.
किती मित्र आहे तुम्ही, किती लोक जात आहे?
आम्ही पाच सहा जण आहे.
काय तुमचं काय म्हणजे पोस्टिंगचं नाव काय तुमचं?
पोस्टिंग इथं सुंदरबनी, जम्मू.
सुंदरबनी.
अठरा मराठा
आणि कुठल्या शाखेत तुम्ही आता आपला भारतीय?
मराठा आहे, लाईट इन्फंट्री, अठरा मराठा.
मराठा इन्फंट्री. हे सोबत कोण आहे?
बाचा. बास आता.
बादशाह. आणि बाकी सगळी मंडळी
मित्र कंपनी.
शुभेच्छा द्यायला आले सगळे मंडळी. अजून कोण आहे सोबत?
हा, फौजी.
फौजी जवान. का नाव दादा?
स्वप्नील महेंद्र पाटील.
स्वप्नील महेंद्र पाटील. अ, गाव?
गाव कासुदा.
कासोदा, आपला एरंडोल कासोदा, चादरवाले. अ, आणि हे दादा जवान?
रितेश राजेंद्र पाटील, वैडी चोपडा.
जोरात बोल.
चोपडा चोपडा.
अ, एकूण किती जवान आहेत जाणार आहे?
पाच सहा जण आहेत बाकी.
आपल्या जिल्ह्याचे आहे सगळे?
हा.
अ, मोठ्या अभिमानाची बाब आहे की जळगाव जिल्ह्याचे हे जवान इंडियन आर्मीमध्ये, भारतीय सेनेमध्ये सेवा द्यायला जात आहे आणि त्यांना निरोप द्यायला, शुभेच्छा द्यायला मोठ्या संख्येने त्यांचे मित्र, परिवार आणि अनेक तरुण आलेले आहेत. ध्येयवेडे तरुण आहेत, मातृभूमीची रक्षा करण्यासाठी जात आहेत. आम्हाला सर्वांना, जळगाव जिल्हावासियांना, उभ्या महाराष्ट्राला या रेजिमेंटचा अभिमान आहे. या सर्वांना आम्ही शुभेच्छा देत आहोत. आपला चॅनल अजून कोणते हे ठीक आहे, ठीक आहे.
आज आहेत ना सर, तिकडे उभे आहे ते.
त्यांना आपण
हे सगळे आर्मीवाले.
ते आपण इथूनच त्यांना झूम करूया, इथून दाखवूया कशा पद्धतीनं सर्व मित्रमंडळी त्यांच्यासोबत फोटो घेत आहे, सेल्फी घेत आहे आणि मोठ्या संख्येनं यांना निरोप द्यायला इथं मंडळी आलेली आहे. आपली वृत्तवाहिनी India तीनशे पासष्ट, यूट्यूब India तीनशे पासष्ट लाईव्हच्या माध्यमातून सुद्धा अनंत कोटी शुभेच्छा. आपण जवानांनी अशाच पद्धतीनं आपल्या मातृभूमीची रक्षा करावी, देशसेवा करावी आणि आम्हा सर्वांना तुमचा अभिमान, गर्व आहे. धन्यवाद.